ए, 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 ए,
सोड.
म्हणजे काय पदर तुझा मी सोडायसाठी धरलाय काय लकाच?
मला तू ना हातबीत लावू नको, मी तुला आताच सांगते.
अरे मला तुला आवडते माहिती आहे का?
पण मला नाही आवडत तू. तू प्लीज दररोज माझा रस्ता नको अडवत जाऊ.
तुला मी आवडत नाही? अगं माझ्यासारखा पोरगा आवडत नाही तुला? अरे तुझा नवरा मेलाय, तुझ्यासारख्या पोरीला मी ऍक्सेप्ट करतो, ही तुझं नशीब समज. आणि तुला मी आवडत नाही,
पण मला नाही ना तू ऍक्सेप्ट, त्याचं काय?
कसं काय ऍक्सेप्ट नाही? अरे तसं पण तुला असं सहारा कोण देत नाही. अरे मी गावात देतो, आपला वट काय गावात. माझ्यासोबत लग्न केलं ना, अरे ताकद नाही तुझी वाकड्या असे नजरेने लोकांची बघायची. आणि तू कुशाला का मला
तुला म्हणलं ना मला हात नको लावू, किती वेळा सांगू तुला मी?
रडताना लय क्यूट दिसतो तू. मला का तू हंडा गेला तिकडं. अरे मी काय खातोय काय तुला एवढं लगेच रडायला?
तुला मी किती वेळा सांगितलंय दररोज सारखं माझा रस्ता नको अडवत जात जाऊ.
आता
माझं लग्न झालेलं आहे, विधवा आहे मी, माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटेल तुला.
म्हणूनच सांगतोय तुला, एक तर विधवेला कोणी ऍक्सेप्ट करणार नाही, मी करतोय. तू आहे ना, तू अशी एकदम हॉट आहे, मला तू आहे ना लय आवडती खरं सांगायचं म्हणजे तू. आणि तू अशी लाज का गाव करते गाव, माहिती का तुला?
तुला
समजत नाही माझी फिलिंग समजत नाही. आणि एक काम कर, चल जाऊ दे आपण.
मी तुला किती वेळा सांगू, तू नको ना करू माझ्या नादी लागू. माझं एकतर लग्न झालेलं आहे, कुणी बघितलं ना तर काय वाटेल सगळ्यांना.
अरे बघितलं तर बघितलं, त्यात काय दवा असं काय लय हे का काय दवा असं म्हणजे
तू मला हात नको लावू, मी तर किती वेळा सांगू.
हात नको लाव म्हणजे.
मला मला जाऊन दे,
अरे तो
सोड ना मला.
जाऊ दे तो.
तू मला नको ना हे करू तू.
अरे तो
तुला किती वेळा सांगितलंय मला नाही लग्न करायचंय तुझ्यासोबत.
मला तो लय आवडते. एक काम कर, मी तुझ्या घरी येतो की माग निघाला, टेन्शन घेऊ नका. आणि तुला जर वाटत असेल ना की मी असं काय करतो, एक काम कर, माझी गर्लफ्रेंड बनवून राहणार, टेन्शन घेऊ नको तू.
हे संस्कार नाही केले माझ्या आईबापांनी माझ्यावरती.
मग कसले संस्कार? अरे त्यात काय होतंय दावा? तू माझी एक काम कर, गर्लफ्रेंड बनवून राहा.
हे बघ
तो अरे अवघडच आहे का पोरीचं.
का का लोक असे ना अशा नजरेने बघतं काय माहितीये का विधवा बाईकड.
अरे तुला सांगितलं ना, तुला विधवा म्हणायची सुद्धा गरज नाही, तू माझ्यासोबत लग्न कर.
हे बघ मला नाही लग्न बिग्न करायचंय, मी जाते.
ए तो अरे इकडे, अरे इडे का तू?
सोड. मी तुला किती वेळा सांगेन मला नाही लग्न करायचंय तुझ्यासोबत. ऐकत जा माझं.
अरे पण माझ्यात वाईट आहे का तुला? दुसरं कोणी आवडतं का?
नाही
हा मग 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 काय अडचण आहे तुला? नाही ना आवडत? हा तुला सांगितलं ना जायच नाही. माझं तुझ्या लय प्रेम आहे, एक काम कर, आपण लग्न करू, सांगतोय तुला एक काम.
हे बघा मला ना थोडा टाइम हवाय विचार करायला.
अरे टाइम चल, दोन दिवस दिले, दोन दिवस, दोन दिवसांनी तो हात उत्तर दिलं पाहिजे माहिती का?
असं तुम्ही फोर्स नाही करू शकत. मला जे उत्तर द्यायचं ते मी देईन, पण हात नको लावू मला प्लीज.
अरे तुला तो अरे होणारा नवरा आहे तुझा मी.
बघता येईल पुढचं पुढं, मी जाते आता.
ए ए आईला पाखरू आहे ना पाखरू, तिचा कांडच करत असतो मी. हा.
ती पोरगी कवाची गेली बाई पाण्याला, अजून कशी आहे ना? काय ग, काय झालं? हा काय काय झालं काय? हा रडू नको तू, काय झालं? अगं रडू नको, पण काय तू पाण्याला गेली होती ना, मग झालं हांडा मोकळाच घेऊन आली, काय झालं? अगं नको रडू, काय झालं ते सांगा ना, नुसते आल्यापासून रडती. हा पाणी नाही आणलं, झालंय काय काही समजाना बी.
काय झालं बा? का म्हणून रडते? काय झालं? पडली का रस्त्याने कुठं?
नाही हो बाबा, बाबा
मग
अगं गप,
कसं सांगू मी तुम्हाला हे सगळं.
अरे तू नाही सांगितलं आम्हाला कसं समजेल?
आम्हाला कसं कळन बरं तू?
आठवडा झाला मी काहीच नाही तुम्हाला सांगितलं, सगळं एकटीच सहन करते.
हम्म. अगं पण काय झालं?
काय झालं, काय झालं, काय सांग बरं.
हा नीट नाटकं सांगितलं तर कळन आम्हाला बी.
तो पाटलाचा पोरगा नाही का,
हम्म.
हां
दररोज मी पाण्याला त्याला जाते ना त्यावेळेस नुसतं माझा रस्ता अडवतो, मला छेडतो.
असं?
हा मला मला मग लग्नाचं विचारतो, त्याला माहित आहे ना मी विधवा आहे, का मला हे असं करतो.
आता काय आहे ते होणारच आहे. गप, आता लोक असंच करणार आता.
थांब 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 थांब. त्याच्या पाटलाकडे बघतो आणि त्या पोराकडे बघतो, तू नको टेन्शन घेऊ.
मला खूप त्रास होतो बाबा,
अहो पण आपण कोणा कोणाचं तोंड बंद करणार आहे आता?
ठीक आहे ठीक आहे, नको टेन्शन.
कोणा कोणाचं तोंड बंद करणार?
अरे मग असं रोज कोणी छेड काढेल, मग आपण गप्प बसलो तर परत दुसरं कोणी येऊन छेड काढेल तिची.
आणि आपण काय आयुष्यभर पुरणार आहेत का तिला? आज ना उद्या आपल्याला तिचं करून द्यावंच लागेल ना.
ते तर आहेच. ऐक ऐक,
मग
मला नाही करायचंय कोणाशीच लग्न.
अरे ठीक आहे, आता आम्ही आहोत तोपर्यंत ठीक आहे, आमच्या नंतर काय होईल तू सांग बरं.
अगं आम्ही काय हा
आता आम्हाला वाटत नाही का वाईट, आमच्या पोटचं लेकरू गेले.
मग आत-
हं? पण तुझं आता किती वय रे बा? हं? अशी राहिली आता, आता जाऊन भांडू शकतो, आता म्हातारं झाल्यावर काय करणार आम्ही तरी?
कोणा कोणाला भांडायचं मग?
कुठं जाऊ, रोज भांडणार आहे कुणापाशी जाऊन? ऐक, एखादं चांगलं स्थळ पाहू आणि एखाद्या लग्नाला तयारी दाखव तुझी.
मग करावंच लागन आहे.
हं? आता हे तर बघूच्या पाटलाकडे जाऊन आणि त्या पोराकडे पण तू ऐक, मनाची तयारी ठेव, नाही तर रोज हे प्रकार होणार आहेत.
आपण काय हम्म. आणि मग चांगले नसतातच.
विधवा म्हणले की लोकांच्या नजरा लगेच नाही नाही नाही, त्रास तर होणार आहे तुला ना.
गप रडू नको.
जाऊ दे, काही नको आता, नको टेन्शन घेऊ.
मग काय करू मी आता?
मी जातो त्या पाटलाकडे आणि त्या पोराकडे पाहतो. तुला असं पाहिलं ना की आमचा बी जीव तिळ तिळ तुटतो. आम्हाला वाटत नाही का आमच्या पोटचं पोरगे गेले?
अगं तू तरी वर्षभर त्याच्या संग लग्न करून राहिली, मी आता आग पोटात नऊ महिने वाढवून त्याला लहानचा मोठा केलाय, माझ्या जीवाला किती वेदना होत असतील. हा
तुम्ही म्हणता लग्न कर दुसरं, मी कसं विसरू त्यांना, त्यांच्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण कसं? ज्यावेळेस तुम्ही मला म्हणतात ना दुसऱ्या लग्नाचं, त्यावेळेस माझं मन मला लय खातं, मला लय आठवण येते त्यांची रोज.
अगं पण तुला तुझ्या मनाची तयारी करावंच लागन, तुला आम्ही कवर सांभाळणार आहे, तुझ्या आयुष्याला नाही जाणार आम्ही.
रोज हे प्रसंग, हे असे प्रसंग तुला रोज अनुभवायला भेटतील. कोर कुणा कुणाशी सामना करशील? हं? आम्हाला आठवण येत नाही का आमच्या पोराची? आम्ही मग विसरायचा प्रयत्न करतोय ना, पण ते एक दुःख आम्ही विसरायचा प्रयत्न करतो आणि तू समोर राहिली की परत तेच पुढून त्याच्यात असे उद्योग.
आणि असं रोज तुला कुणी छेडीन मग तेच करायचं का रोज रोज? तू कवर त्यांना नाही हे करणार आहे.
बरं आम्ही तरी कुठपर्यंत पुरवणार आहे तुला?
ऐक म्हणायची तयारी ठेव.
बरोबर आहे.
आम्ही येऊ का जाऊन त्याच्याकडं?
नाही बाबा, मी पण येणार तुमच्या सोबत.
आपण सगळे जाऊ ना, काहीतरी
हा,
ते जाऊ दे.
सोक्ष मोक्षच लावू, कवर ते असं करणार.
हा ते असल्यावर निदान सांग हा ना
मग काय तर.
हा चला बरं
शिन असल्यावर तू नाही होऊन पडत. चल रडू नको आता,
हम्म.
डोळे पुस, जाऊ त्याच्याकडे बघू काय
चला. रोज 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 कवर ते पुरीला त्रास देणार आहे.
बघू तुझ्या पाठला का
चल बरं पाहू त्याच्याकडं काय नेमकं तिचं म्हणणं आहे ते.
पाहू का, मग त्याला चांगलं खर्चावून विचारावं लागेल.
हा कमूनच पुरीला त्रास दिलं.
परत पोरीची जर खोड केली ना मग बघू.
हा आठ दिवस झाले तसं पुरीच्या मागं लागलाय
हा ठीक आहे, बसले इथं. कार्यालय तुला मस्त केली काय?
का रे? हा कमून आमच्या पुरीला हे करतो, त्रास देतो तू.
अर त्रास कुठे दावा? आणि मी तू तू म्हणली दोन दिवसाची मुदत दे मला, ना आता तू असं काय केलंय? लग्न तर मला काय डायरेक्ट दोन दिवस.
तोंड आणू काय तुझं तोंड? हा तिच्याशी तू सोयरीक जमवतो का?
तोंड नाही चांगलं टकुरं फोडायचं.
तिला आई बाप आहे, तुला बाप आहे ना, तुझ्या बापाला सांगायचं ना जाऊन मग तुझ्या विचारा म्हणून.
आओ एक एक तर विधवा बाई शिकून लग्न करीत नाही, माझ्यासारखा पोरगा
तू अक्कल शिकवा नाही का मला?
अन
ए यार काय उद्योग केलाय
लग्न करतोय.
तुला असं वळण लावलंय का? हा
कोणी
अहो पाटील, या पोरानं छेड काढली आमच्या सुनबाईची.
काय रे बाबा?
मला लग्न करायचं आबा तिच्या बरं.
अरे पण लग्न करायचे छेड काढून लग्न करतात काय?
छेड नाही काढली मी, अशी तिला रोडवरती मागणी घातली लग्नासाठी.
रोडवर हात धरून मागणी.
अरे पण रोडवर हात धरून मागणी होती का? घरदार त्याच्या घरी कुणी आहे का नाही?
कुणाच्या?
त्यांच्या घरी कुणी आहे का नाही?
म्हणजे मग जाणारच होतो.
त्यांच्या घरी सासू सासरे आहे. अरे पण सासू सासरे आहेत, मला सांगायचं, मी त्यांच्याकडे गेलो असतो.
बघ रडू नको.
हे उद्योग कुणी करायला सांगितले? अरे गावात पाटलाचं पोरण असं ना असं फार उलटी तरी इज्जत ठेव.
मला आवडत होते आबा, मला आवडत मी तिला सांगणं काय चुकीचं आहे?
अरे पण आवडते पण त्याच्या सासऱ्याला म्हण, सासूला म्हण,
अरे हे कोणती?
तुझा बी बाप जिवंत आहे ना, सांग ना बापाला.
हा
मला सांगायचं, मी विचारलं असतं तुला आवडते तर.
बोललो असतो ना मी.
हे कोणी उद्योग करायला सांगितलं तुला?
मी सांगणारच होतो तुम्हाला.
कवा माणसं गोळा झाल्या?
नाही उगा आता पाटलाच आहे म्हणून गप्प बसलो नाही तर आम्ही बस आहे ना आज पोलीस स्टेशनला जाणार होतो.
जरा लाज वाटून द्यावा.
अहो, आबा मी म्हणलं बिगर नवऱ्याची पोरगी आहे, हिच्याबरोबर कोण लग्न करणार आहे, म्हणून मी तिला मागणी घातली रोडवर लग्नाची.
अरे पण अरे पण डायरेक्ट रोडवर मागणी, त्यांना घरदार आहेत का नाही?
नाही नाही तुला तुला बी एक बहीण आहे ना, तिची अशी कोण रस्ते छेड काढलं मग काय करता तुम्ही?
ही बहीण आहे तुझी, आणि जर त्यांच्या पोराबिराने छेड काढली आणि जर रस्त्यात अडवलं तर पण आम्ही का ना
हा
अहो, तात्या झालं काय पण? आता काय झालं?
काय ह्याने बावळटपणा केला त्या पोरीला अडवतोय रस्त्यात रोड.
हा
अहो आठवडा झाला मला नुसतं छेडतोय तो.
रस्त्यात छेड
मी जेव्हा पाण्याला जाते ना त्यावेळेस नुसतं माझा रस्ता अडवतोय आणि मला ना कुठं पण.
पण तू सांग ना ए पोरा, पण तुला आवडते ते सासऱ्याला मी बोटे
आता मला आवडते सांगणं चुकी जरा.
अरे पण आम्ही काय मेलोत का?
गेलो असतो ना
तुमचं काय मग आता आता सांगणारच होतो मी.
अरे पण मला नाही ना आवडत तू.
कवा.
अरे पण तुला शोभत काय? घरी बाप आहे, मोठी बहीण आहे, आम्हाला तरी सांगायचं येऊन.
बरं पहिली गोष्ट ही लेकरू आहे, ह्याच्याकडे बघितलं पाहिजे थोडं,
तुझ्या बहिणीला कोणी
तू आणि
त्यांच्याकडे बघितलं पाहिजे.
तसं केलं?
नाही ना तू असला नालायक भाऊ म्हणलं तिची छेड काढाय कमी करतील काय पोर?
असं जर केलं
गावात पोर नाहीत का दुसरे?
असं नका करू.
त्याला नीट समजून सांगा.
बर
ए तुझ्या ऐकीच्या करायचे का लग्न?
नाही बाबा, मला नाही करायचं असल्या मुलाशी लग्न.
ठीक आहे, संपला विषय.
परत त्या पोरीकडे जर वाकड्या नजरेने बघितलं तू तो असा मारीन घरात कुंडू कुंडू काटीन तू.
त्याच्या बी पुढं पाटील, मी जर माझ्या घराच्या भोवताली फिरला म्हणणार नाही पाटला, जर हातान पायच काढीन.
मला सुद्धा विचारू नका. एक पाय काढा आणि गळ्यात दुसरा पाय अडकवा, मी काही सुद्धा म्हणणार नाही.
हा, आणि त्याच्या पुढे ही पोरगी मी पण ठेवणार नाही, मला माहिती आहे, तरुण लेकरू आहे.
चांगलं स्थळ बघून त्या पोरीच्या मनानं लग्न करतो.
आम्ही तेच करणार आहेत, पण आता मग म्हणलं बघावं याची इच्छा काय आहे, तिची इच्छा असली तर करून टाकू.
हो चालतं. नाही नाही चालते.
पण ते असलं ना आलाय पोरा बरोबर.
बरं या जाऊन द्या, काय करता केला
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चला
गाबडीने उद्योग.
हो,
माझ्याशी असं वागलाय पण दुसऱ्या कोणत्या मुलीशी नको वागू.
हातपाय काढतेन.
बापाच्या इज्जतीची हे कर, जाणीव ठेव जरा.
चल.